भारतानं पाकव्याप्त काश्मीर जिंकण्याची रणनीती आखलेली आहे. पाहूया 60 सेकंदात बातमी.
पाक पंतप्रधान शहबाज शरीफ आणि आसिफ मुनीरची झोप उडाली आहे, कारण भारतानं थेट पीओके जिंकण्याची रणनीती आखली. त्याचे संकेतच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेत. भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवून थेट पाकिस्तानला हादरवून सोडलं. त्यामुळेच पाकनं अमेरिकेच्या मदतीनं शस्त्रसंधी घडवून आणली. मात्र भारतानं आता आणखीन एक मोठं पाऊल पुढे टाकत पाकला पीओके खाली करण्यासाठी इशारा दिलाय.
जैसा कि आप जानते हैं, लंबित मामला केवल पाकिस्तान द्वारा अवैध रूप से कब्जा किए गए भारतीय क्षेत्र को खाली करने का है।
खरं तर पाकव्याप्त काश्मीरचा मुद्दा अत्यंत गुंतागुंतीचा आहे. त्यामुळे पीओके जिंकण्यासाठी युद्ध हाच एकमेव पर्याय. त्या पार्श्वभूमीवर भारतानं पीओके जिंकण्यासाठी ब्ल्यू प्रिंट तयार केली. तर पीओकेवर भारतीय संविधानात काय म्हटलंय तेही पाहूया.
पीओके नंतर पुढची बातमी आहे ब्रह्मोसची. जगभरात ब्रह्मोस क्षेपणास्त्राचा डंका वाजलाय. या मिसाईलच्या खरेदीसाठी अनेक देश इच्छुक आहेत. पाहूया 60 सेकंदात बातमी.
ब्रह्मोस मिसाईलनं अनेक देशांना अक्षरशः वेड लावलाय. जमीन, हवा आणि पाण्यातून मारा करण्यास सक्षम असणारं ब्रह्मोस मिसाईलच्या खरेदीसाठी 17हून अधिक देशांनी पसंती दर्शवली आहे. इंडोनेशियाकडून 200 ते 250 डॉलर्सचा करार होणार. व्हिएतनामकडून होणार 700 दशलक्ष डॉलर्सचा करार. थायलंड, सिंगापूर, ब्रुनेई देशांची ब्रह्मोसला पसंती. ब्राझील, चिली, अर्जेंटिना, व्हेनेझुएला करणार ब्रह्मोस खरेदी. मध्य पूर्वेतील देशांनाही ब्रह्मोस खरेदीत रस. दक्षिण आफ्रिका, बल्गेरियाही करणार ब्रह्मोसची खरेदी. ब्रह्मोसची कार्यक्षमता पाहिल्यामुळे भारावलेले देश ते खरेदी करण्यास आग्रही असले तरी भारत आणि रशियानं संयुक्तपणे विकसित केलेलं हे मिसाईल इतर देशांना विकलं जाईल का, हा खरा सवाल आहे. मात्र भारताची सामरिक शक्ती ब्रह्मोस मिसाईलनं वाढवली एवढं मात्र निश्चित.
ब्रह्मोसकडून वळूया आपण आता चीनच्या खोडकरपणाकडे. चीननं आणखीन एक आगाऊपणा केलाय, त्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलंय. पाहूया 60 सेकंदात बातमी. भारत पाक संघर्षात पाकिस्तानची बाजू घेऊन चीननं आधीच भारताला डिवचलंय. त्यातच भर घालत चीननं एक्सवर एक नकाशा प्रसिद्ध करून अरुणाचल प्रदेशातील काही ठिकाणांवर दावा केलाय. तिथल्या ठिकाणांची नावही चीननं परस्पर बदलली आहेत. चीनच्या या आगाऊपणाला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलंय. अरुणाचल प्रदेशातील नावं बदलण्याचा चीनचा प्रयत्न हास्यास्पद आहे. अरुणाचल प्रदेश भारताचा अविभाज्य भाग होता, आहे आणि पुढेही राहील. चीननं केलेल्या नामकरणानं हे सत्य बदलणार नाही. आम्ही आमच्या तत्वनिष्ठ भूमिकेनुसार असे प्रयत्न धुडकावून लावतो.
दरम्यान या खोडसाळपणाला प्रत्युत्तर म्हणून भारतानं चीन सरकारचं मुखपत्र असलेल्या ग्लोबल टाइमच्या एक्स अकाउंटवर बंदी घातली. याच एक्स अकाउंटच्या मार्फत चीनी प्रोपोगंडा पसरवण्याचं काम सुरू होतं. चीननंतर पुढची बातमी तुर्कस्तानची. युद्धकाळात पाकिस्तानला मदत करणाऱ्या आता तुर्कीला भारी पडलंय, कारण उदयपूरमध्ये देखील मार्बल व्यापाऱ्यांनी तुर्कस्तानावरून मार्बल मागवणं बंद करण्याचा निर्णय घेतलाय. उदयपूर हे आशियातील सर्वात मोठं मार्बल व्यापार केंद्र मानलं जातं. जोपर्यंत तुर्की पाकिस्तानला पाठिंबा देत राहील तोपर्यंत या राष्ट्राशी व्यापार केला जाणार नसल्याची भूमिका घेण्यात आली.
ये अभी जो हालत चल रहे हैं, पाकिस्तान और भारत के युद्ध छिड़ा हुआ है, उसमें ओपनली टर्की ने पाकिस्तान को सपोर्ट किया, तो हमारे मार्बल प्रोसेसर समिति के सभी सदस्यों ने हमने निर्णय लिया कि जो टर्की से माल इंपोर्ट हो रहा है, जो टोटल इंपोर्ट का करीब 18 लाख टन का जो इंपोर्ट पूरे भारत में होता है पूरे साल भर का, उसमें 70% टर्की से हो रहा है। तो उसका हमने तुरंत कार्रवाई से आयात पर प्रतिबंध का निर्णय लिया है स्वेच्छा से, और गवर्नमेंट से भी हम चाहते हैं कि वो तुरंत प्रभाव से जो टर्की से इंपोर्ट माल हो रहा है उस पर प्रतिबंध लगा देवे।
आणि ट्रेड स्ट्राईक नंतर वळूया पुढच्या बातमीकडे. ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल 70 देशांच्या संरक्षण प्रतिनिधींना आता माहिती देण्यात आली आहे. या मोहिमेतून भारत आणि पाकिस्तान संबंधाच्या सामान्यपणाची अगदी व्याख्या नव्यानं करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. रशिया, स्वीडन, नेपाळ, इजिप्त आणि अन्य देशांच्या दूतावासांमध्ये आता कार्यरत संरक्षण प्रतिनिधींशी याबाबत एक बैठक देखील पार पडली. या बैठकीत नव्या युगातील भारतानं लष्कराच्या श्रेष्ठत्वातून दर्शवलेलं सामर्थ्य तसंच देशाचा दृढ निश्चय देखील या मुद्द्यांवर या बैठकीत भर देण्यात आला. पुढची बातमी आता नौदलाची. भारतीय नौदलाकडून एक व्हिडिओ प्रसारित करण्यात आलेला आहे. प्रत्येक ध्येयासाठी सज्ज, मिशन यशस्वी. भारताच्या नौदलाची ताकद या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. भारतीय नौदलाचा आजचा व्हिडिओ आहे.
युद्धबंदीवरून व्यापारबंदीची धमकी देणाऱ्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे नरमले. ट्रम्प यांनी भारताचं कौतुक केलं. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंधांबाबतचं महत्त्व देखील त्यांनी अमेरिकेतल्या एका भाषणात सांगितलं. दोन्ही देशांमध्ये सध्या शांतता असल्याचं सांगत ही शांतता कायम राहावी अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. डोनाल्ड ट्रम्प आता भारताबाबतच्या मुद्द्यावरून नरमलेले आहेत.
Both have very powerful leaders, very strong leaders, good leaders, smart leaders. And it all stopped. Hopefully it'll remain that way, but it all stopped. I was very actually getting along. Maybe we can even get them together a little bit, Marco, where they go out and have a nice dinner together. Wouldn't that be nice? But we've come a long way, and it's could be, millions of people could have died from that conflict that started off small and was getting bigger and bigger and bigger by the day.
Trump यांच्या वक्तव्यानंतर पुढची बातमी आता पाकिस्तानातून. पाकिस्तान आतंकिस्तान आहे याचा आणखीन एक महत्त्वाचा पुरावा समोर आलाय. आपली मुलं दहशतवादी असली तरी त्याचा अभिमान असल्याचा एक पाकिस्तानी बाप म्हणतोय. त्याची दोन्ही दहशतवादी मुलं भारतानं मुरिदकेच्या हल्ल्यामध्ये स्ट्राईकमध्ये ठार मारली. मात्र त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी आपल्याला मुलांचा अभिमान असल्याचा हा बाप म्हणतोय. एवढेच नाही तर नाराय तकबीर आणि अल्लाहू अकबरच्याही घोषणा यावेळी देण्यात आल्या.
मेरे दो बेटे शहीद हैं, इंशाअल्लाह मैनू फ़ख्र है कि मेरे दो बेटे शहीद हैं ते मेरे पांच बेटे और ने, इंशाअल्लाह मैं पंजे बेटे इंशाअल्लाह रब दी राह ते देण।
भारत पाकिस्तान दरम्यान तणाव असताना दुसरीकडे बलुचिस्ताननं मात्र पाकवर आक्रमण करणार असल्याचा इशारा दिलाय. त्यातच बलूच आर्मीनं भारताच्या कारवाईला पाठिंबा दिलाय. बलूच आर्मीच्या महरंग बलोच इथला एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये भारत कदम बढाओ हम तुम्हारे साथ है अशा घोषणा नागरिक देत आहेत.
भारत कदम बढ़ाओ।
की जारियत आपका जग नंगा हो चुका है। आप चाहे जितने बिलियन डॉलर्स खर्च करें, लेकिन वो खून ख्वारी जो आपने बलूचिस्तान के गली मोहल्लों में की है उसको नहीं छुपा सकते। अरे इंतहा तो देखो जालिमो, आज बलोच माए आपसे, आप उनके वो प्यारे जो आपने मसख करके फेंक दिए, वो आपसे ये नहीं मांगते कि हमें इंसाफ दो, हमारे बच्चों के कातिलों को सजा दो। वो आपसे ये मांगते हैं कि शिनाख्त करके दो कि ये मेरा बेटा है या नहीं है। ये अलमिया है। सोचना चाहिए आपको कि आपकी औकात।
इतनी गिर चुकी है कि आज वो माँ भी आपसे इंसाफ नहीं मांग रही, वो अपना इंसाफ।
भाजपचे मध्य प्रदेशचे मंत्री विजय शाह यांनी ऑपरेशन सिंदूरची माहिती देणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह विधान केल्यानंतर मोठा वाद निर्माण झालाय. विजय शाह यांच्या वक्तव्याची मध्य प्रदेश उच्च न्यायालयानं गंभीर दखल घेतलेली आहे. त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्याचे आदेश दिले. तर काँग्रेसनं शाह यांच्या घरासमोर निदर्शनं करून काळं फासलंय. ज्या लोकांनी आपल्या मुलींचं कुंकू पुसलं होतं, मोदीजींनी त्यांच्याच बहिणीला पाठवून त्यांना उद्ध्वस्त केलं, असं वक्तव्य विजय शाह यांनी केलं होतं.
भारत माता की।
हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े थे, वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई। उन्होंने कपड़े उतार उतार के हमारे हिंदुओं को मारा और मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए। अब मोदी जी कपड़े तो उतार नहीं सकते थे, इसलिए उनके समाज की बहन को भेजा कि तुमने हमारी बहनों को अगर विधवा किया है तो तुम्हारे समाज की बहन आके तुम्हें नंगा करके छोड़ेगी।
मध्य प्रदेशमधली बातमी पाहिली. वळूया पुढच्या बातमीकडे. पाकिस्ताननं ताब्यात घेतलेल्या बीएसएफच्या जवानाची सुटका करण्यात आलेली आहे. कॉन्स्टेबल पुरम कुमार साहू असं त्यांचं नाव आहे. अटारी सीमेवरून ते भारतात परतले. त्यांनी 23 एप्रिलला अनवधानानं आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडली होती. त्यानंतर पाकिस्ताननं या जवानाला ताब्यात घेतलं होतं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी ही घटना घडली. अटारी सीमेवरून आता पीके साहू भारतात परतले. चुकून सीमापार ते गेले होते. राज्यातल्या बातम्यांकडे. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली 5 दरोडेखोरांनी 19 लाखांचा गंडा घातलाय. पाहूयात 60 सेकंदात बातमी.
लाडकी बहीण योजनेच्या नावानं बँक खाती तयार करून त्याचा सायबर गुन्ह्यांसाठी वापर करणाऱ्या टोळीचा मुंबई पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणात जुहू पोलिसांनी आतापर्यंत 4 जणांना अटक केली. बँक खाती प्रकरणाचा मुख्य सूत्रधार प्रतीक पटेल गुजरातचा असून तो सध्या फरार आहे. विशेष म्हणजे आरोपींनी तयार केलेली बहुतांश बँक खाती ही पुरुषांचीच होती.
नमूद गुन्ह्यामध्ये सर्वप्रथम आम्ही एक आरोपी अरेस्ट केलेला आहे, अविनाश कांबळे नावाचा. त्या सदर आरोपी हा नेहरूनगर या झोपडपट्टीमध्ये काही लोकांना बँक अकाउंट ओपन करून देत आहे व प्रत्येक बँक अकाउंटमागे 1000 रुपये देत आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. बँक अकाउंट ओपन करण्यासाठी गेले तर त्यांनी लाडकी बहीण या योजनेच्या नावाचा वापर केलेला आहे. ते सर्व 150च्या जवळपास असलेले बँक अकाउंट आम्ही सीज केलेले आहेत. त्या नमूद बँक अकाउंटमध्ये असलेले अमाऊंट देखील आम्ही होल्ड केलेले आहे.
या आरोपींकडून 19,43,000 रुपये हस्तगत करण्यात आले. त्यामुळे लाडक्या बहिणींनो सतर्क रहा.
लाडकी बहीण योजनेवरून ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी सरकारवर आगपाखड केली. मुळात लाडकी बहीण योजनाच बोगस आहे, मतं विकत घेण्यासाठी ही योजना आणली असा गंभीर आरोप संजय राऊतांनी केलाय. या योजनेवरून महाविकास आघाडीने सत्ताधाऱ्यांवर सातत्यानं निशाणा साधलाय.
मुळात लाडकी बहीण योजनाच बोगस आहे. जसं अनेक वर्ष स्वातंत्र्य सैनिक पेन्शन योजना याच्यामध्ये अनेक लाभार्थींनी खोट्या पद्धतीने लाभ घेतला, तशी ही लाडकी बहीण योजना आहे आणि ती फक्त राजकीय फायद्यासाठीच निर्माण केली. आपापल्या लोकांना पैसे देऊन त्या पैशाचा वापर निवडणुकीत व्हावा, मतं विकत घेण्यासाठी, त्यासाठीच या योजनेचा वापर झाला. आता 2100वरून 500वरती आणलं आहे, त्या 500मध्ये घोटाळा सुरू आहे. तुम्ही काय करणार त्याला? ह्या ज्या भ्रष्टाचाराच्या डिलिव्हऱ्या फार सुरळीत होत आहेत, बाकी सगळ्या कोणाच्या होत नाही त्यांच्या.
पुढची बातमी आता पुण्यातून. गजा मारणेसोबत झोडलेल्या मटन पार्टीमुळे 5 पोलिसांना थेट घरी पाठवण्यात आले. पाहूयात 60 सेकंदात बातमी. कुख्यात गँगस्टर गजा मारणेची मटन पार्टी पुणे पोलिसांना चांगलीच भोवली आहे. एका अधिकाऱ्यासह 5 पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. मकोका अंतर्गत गजा मारणे पुण्यातल्या येरवडा जेलमध्ये शिक्षा भोगत होता. त्याला काही महिन्यांपूर्वी सांगली कारागृहात घेऊन जात होते. त्यावेळी गजा मारणेनं पोलिसांसमोरच महामार्गावरील ढाब्यावर मटन पार्टी केली. आरोपी असूनही ढाब्यावर जेवण देणं आणि बेजबाबदार वागणुकीमुळे पोलिसांवर कारवाईचा बडगा उचलण्यात आलाय.
गार्ड म्हणून जे नेमलेले पोलीस अधिकारी आणि अंमलदार होते त्याच्यामध्ये API Rajguru तसंच इतर 4 अंमलदार, हवालदार बामगुडे, हवालदार मेमाणे सचिन, हवालदार रमेश मेमाणे आणि पोलीस कॉन्स्टेबल राहुल परदेशी या 5 जणांवरती सुद्धा कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे
गजा मारणेला भेटण्यासाठी ढाब्यावर आलेल्या तिघांवरही गुन्हे दाखल करण्यात आले. पुढची बातमी पुण्यातूनच. एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश झालाय. पुण्यातील बाणेर परिसरातील पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात हे सगळं उघड झालंय. या कारवाईत मसाज पार्लर चालवणाऱ्या बाप लेकासह एका महिलेला देखील अटक करण्यात आली आहे. सिराज चौधरी आणि वसीम चौधरी असं या आरोपी बाप लेकाचे नाव आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून ही कारवाई झालेली आहे. तर जमीन मालकाच्या विरोधातही गुन्हा दाखल झालाय. बाणेर परिसरामध्ये हे मसाज पार्लर चालू होतं. या संबंधात पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती, काही तक्रारी देखील होत्या. त्यानंतर या पोलिसांनी कारवाई केली आणि या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश झाला.
स्पा सेंटरचे नावाखाली जे कोणी सेक्स रॅकेट चालवत असतील त्यांना पीटा ॲक्ट अंतर्गत कारवाई करण्यात येईल. काही जे याचे रॅकेटियर्स आहे ते आमचे रडारवर आहे. आम्ही वाट बघत आहे, ज्या दिवशी ते रॅकेटियर्स दिसतील क्रिमिनल कॉन्स्पिरसी लावून मोका अंतर्गत कारवाई करण्याची आमची भूमिका आहे. ते पूर्णपणे आमचे अशा प्रकारचे अवैध गोष्टीवर लक्ष आहे.
बातम्या आता विदर्भातून. पश्चिम विदर्भात आज सकाळपासून आयकर विभागाकडून धडक कारवाई सुरू आहे. एकाच दिवशी 4 मोठ्या शहरात आयकर विभागानं सराफा दुकानांवर कारवाई केली. अमरावती, अकोला, यवतमाळ आणि परतवाड्यामधील सराफा दुकानांवर आयकर विभागानं छापा टाकलाय. अकोल्यात तर 3 ते 4 ज्वेलर्सवर धाड टाकली. Poonam jewellers, Prakash jewellers, Isha jewellers या अकोल्यातल्या सराफा दुकानांवर कारवाई केली. तर अमरावतीतल्या एकता ज्वेलर्सवर आयटीनं धाड टाकली.
राजकीय बातमीकडे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याबाबत अजित पवार यांनी मोठं विधान केलंय. पाहूयात 60 सेकंदात बातमी.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यांवरून आता अजित पवारांनी एक मोठं विधान केलंय. आगामी काळात पक्षातील गळती थांबवण्यासाठी शरद पवारांनी तसं वक्तव्य केलं असेल असं अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या बैठकीत नेत्यांना सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. सध्या दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबत वरिष्ठ पातळीवर कोणतीही चर्चा नाही असंही अजित पवारांनी स्पष्ट केलंय.
ज्या भेटी आहेत त्या एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या भेटी होत आहेत. याच्यामध्ये कुठलाही राजकीय हेतू किंवा राजकीय काहीतरी पुढची भूमिका समोर ठेवून त्या भेटी होत आहेत असं नाहीये.
माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सर्व लोकप्रतिनिधी असतील, संघटनेतील पदाधिकारी असतील यांनी घेतली आणि या क्षणाला तरी कुठलाही प्रकारचा प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडनं आलेला नाही.
गेल्या 15 दिवसात पवार काका पुतण्याच्या 2 ते 3 भेटी झाल्या. त्यामुळे दोन्ही पवारांमध्ये मनोमिलन होणार की राष्ट्रवादीच्या दोन चूल कायम राहणार याची उत्सुकता आहे.
उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. यावरून आता खासदार राऊतांनी टीका केली. राज ठाकरे म्हणजे मुक्त विद्यापीठ आहे, कुणीही जाऊन पदवी घेऊ शकतो, त्यांनी अनैतिक संबंध ठेवू नयेत अशा शब्दात राऊतांनी समाचार घेतलाय. संजय राऊतांच्या वक्तव्याची आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली. राज ठाकरे म्हणजे मुक्त विद्यापीठ आहे असा टोला संजय राऊतांनी लगावलेला आहे. उदय सामंत यांनी यापूर्वी देखील राज ठाकरेंची भेट घेतली होती. दरम्यान उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार अशी चर्चाही आहे.
मग मुक्त विद्यापीठामध्ये कोणी जाऊन पदवी घेऊ शकतो ना, काय त्याला काय ओपन नाही, ओपनच आहे ते. तिथे खिचडी पण मिळते, तिथे पदवी पण मिळते. मुक्त विद्यापीठाचे ते कुलगुरू असतील. फक्त आमची एक भूमिका, आम्ही अट म्हणत नाही, आमची भूमिका अशीच आहे की ज्याने महाराष्ट्राच्या संदर्भात टोकाच्या भूमिका घेतल्या, महाराष्ट्र द्रोहाच्या भूमिका घेतल्या, ते कोणी असतील, आपण एकत्र आल्यावर तुम्ही त्यांच्याशी संबंध.
मुंबईतील माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर भेट घेतली. त्यांच्यासोबत विनोद घोसाळकर, खासदार अनिल देसाई, माजी खासदार विनायक राऊत, आमदार मिलिंद नार्वेकर देखील या बैठकीला उपस्थित होते. तेजस्वी घोसाळकर यांनी दहिसर विधानसभा प्रमुख पदाचा राजीनामा दिलाय. त्या ठाकरे सेना सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे तेजस्वी घोसाळकरांचं मन वळवण्याचा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न असल्याचं बोललं जातं. अजून ठाकरेंची साथ सोडली नाही असं या बैठकीनंतर तेजस्विनी घोसाळकर यांनी माध्यमांसमोर स्पष्ट केलं.
बोलणं झालेलं आहे. माझ्या समस्या आहेत त्या मी त्यांच्याशी मांडलेल्या आहेत. त्याचं आता उत्तर मिळालेलं आहे आणि त्याची म्हणजे काही आहेत प्रश्न, त्याची समस्या अजून आहेतच. त्याच्या अपेक्षा करते की ते मला लवकरात लवकर उत्तर देतील, त्याच्यावरून ठरवेन की काय डिसिजन घ्यायचं आहे. अजून असं काहीही मी निर्णय घेतलेला नाही आहे. अजूनही मी ठाकरे साहेबांबरोबरच आहे आणि मी अजून काही गद्दारकी केलेली नाही आहे.
महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई यांनी सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ दिली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. भूषण गवई यांचा 6 महिन्यांचा कार्यकाळ राहणार आहे. गवई 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत सरन्यायाधीश पदावर कार्यरत असतील. भूषण गवई मूळचे अमरावती जिल्ह्यातील आहेत. सुरुवातीला त्यांनी मुंबई आणि नागपूरमध्ये वकिली केली होती.
हे जे काही विशेष घडलं ते चांगली गोष्ट आहे, परंतु त्याच्यामध्ये आश्चर्यही नाही आहे, कारण हा लहानपणापासून प्रत्येकच गोष्टीला न्याय देत गेला. आधी तो हायकोर्टामध्ये जज झाला, तर तेव्हा दोघांच्या चर्चेमध्ये हे झालं की तू जर वकिली केली तर पैसा कमावशील आणि जज जर झाला तर देशाची सेवा करशील, लोकांना न्याय देशील. माझं एकच अपेक्षा होते की माणूस म्हणून मुलं वाढले पाहिजे.
पुढची बातमी आता कोकणातून. शिवसेनेचे नेते राजन साळवी यांनी मद्यधुंद एसटी चालकाला चांगलाच धडा शिकवलाय. रत्नागिरीत एसटी चालक मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत होता, त्यामुळे एसटीतील 35 प्रवाशांचा जीव धोक्यात आला होता.
अरे तू आता आहेस ना इथे, वाहक आहेस ना, मग तू सांग मला आता, अशा तऱ्हेची माणसं दारू पिऊन गाडीवर बसत असतील, कोण जबाबदार?
माजी आमदार राजन साळवींनी बस थांबवली आणि एसटी चालकाला खाली उतरवलं. चालकाने कंडक्टरला याविषयी जाब विचारला. गगनबावडा डेपोची ही बस होती.
हो, ते साहेब तिथे जंगलात घातली असती.
यांना मॅडम बस ओ काकी.
मी बोललो राईट मार, राईट मार, राईट मार, तेव्हा गाडी.
तू सांगायलास का?
अहो
अरे तू आता आहेस ना इथे, वाहक आहेस ना, मग तू सांग मला आता, अशा तऱ्हेची माणसं दारू पिऊन गाडीवर बसत असतील, कोण जबाबदार?
हो, ते साहेब तिथे जंगलात घातली असती.
यांना मॅडम बस ओ काकी काकी काकी
मी बोललो राईट मार, राईट मार, राईट मार, तेव्हा गाडी रोडवर आली. तिथेच आम्ही आता असतोय.
किती लोक होते गाडीमध्ये?
कुठे?
किती लोक गाडीमध्ये होते?
साहेब, जवळजवळ 35 ते 40 लोक आहेत. हे 35 ते 40 आणि पाचल गाडीने आम्ही पाठवले साहेब, त्यांची व्यवस्था करून.
ते गेले पाचलला जाणारे.
बातमी पुण्यातून. कात्रजमधील राजीव गांधी प्राणी संग्रहालयानं अनोखा विक्रम साधलाय. देशात प्रथमच दुर्मिळ लेपर्ड कॅटचं यशस्वी प्रजनन करण्यात आलंय. प्राणी संग्रहालयात लेपर्ड कॅटचं प्रजनन होण्याची ही देशातील पहिलीच घटना आहे. त्यामुळे पुणे शहरानं वन्यजीव संवर्धनाच्या क्षेत्रात एक महत्त्वाचा टप्पा गाठल्याचं दिसतंय. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर घनश्याम पवार यांनी याबाबत साम टीव्हीला माहिती दिली. दुर्मिळ लेपर्ड कॅटचं यशस्वी प्रजनन झालेलं आहे. प्राणी संग्रहालयात अशा प्रकारचं प्रजनन होण्याची ही देशातील पहिलीच वेळ आहे.
ह्याला पहिल्या दिवसापासून आपण अगदी शास्त्रोक्त पद्धतीने हिचं संगोपन केलेलं आहे, कारण हिच्या जे आईने हिला म्हणजे आयसोलेट केलं होतं, त्यामुळे फिडिंग आपण पहिल्या दिवसापासून केलेलं आहे. हिला जो आर्टिफिशियल फूड आहे म्हणजेच आपला किटन मिल्क रिप्लेसर, ते आपण सुरुवातीला 6 वेळाला ह्याला फिडिंग करायचो, म्हणजे दर 3 तासांनी याला फिडिंग होत होतं. आपण जसं जे नावच याचं इंडिकेट करतं की लेपर्ड, म्हणजे लेपर्ड जे बिबट असतं त्याच्यावरती जे चट्टे असतात, असे पॅचेस असतात, त्या पद्धतीचं आहे. म्हणजे नॉर्मलपेक्षा अगदी प्रॉमिनंट असं वेगळे ठसे दिसतात तिच्यावर.
पुण्यानंतर पुढची बातमी कोकणातून. आंबा बागायतदार आर्थिक संकटात सापडलाय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस झालाय, हवामानातील बदल झाला आणि त्याचा सगळा परिणाम आता हापूस आंब्यावर पडलाय. मे महिन्यातील शेवटच्या टप्प्यातील आंब्यावर मोठा परिणाम झालाय. अवकाळीमुळे स्थानिक आणि मुंबई बाजारपेठेतील हापूसचे दर देखील गडगडले. त्यामुळे सरकारनं मदत करावी अशी मागणी आंबा बागायतदार करतायत. अवकाळीनं आंबा बागायतदार संकटात सापडले, त्याचा परिणाम आता दरावर झालेला आहे. त्यामुळे राज्य सरकारनं आंबा बागायतदारांना मदत करावी अशी मागणी होते.
8-9 मेच्या दरम्यान पाऊस 2-3 दिवस सतत पाऊस पडला, त्याच्यामुळे फार पिकाचं, आंबा पिकाचं नुकसान भयंकर झालेलं आहे. शेतकरी अडचणीत आहेत. आधीच आंबा कमी होता, त्याच्यामुळे आणखीन पाऊस पडल्यामुळे आंबा गळून पडला, त्याच्यामुळे कीड पण त्याला आली, त्याच्यामुळे शेतकरी फार अडचणीत आहेत. यावर्षी भयंकर नुकसान झालेलं आहे. सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. स्थानिक आमचे आमदार पालकमंत्री आहेत, त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि बागायतदारांना, शेतकऱ्यांना त्याच्यापासून काहीतरी.
रत्नागिरीनंतर पुढची बातमी आता अकोल्यातून. अकोला शहरासह संपूर्ण जिल्ह्याला सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसानं दणका दिलेला आहे. या पावसामुळे गेल्या अनेक दिवसांचा जो उन्हाचा जो उकाडा होता तो मात्र कमी झालेला आहे. त्यामुळे नागरिकांना थोडंसं सुसह्य झालेलं आहे. मात्र या अवकाळी पावसामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. तेल्हारा तालुक्यातील दापुरा, मनब्दा, भांबेरी येथे दमदार पाऊस झालाय. या पावसामुळे मात्र भुईमुग आणि भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. दुसरीकडे नाशिक जिल्ह्यात देखील पाऊस झाला. आठवड्याभरापासून अवकाळी पावसानं नाशिकमध्ये हजेरी लावलेली आहे. आज दुपारच्या सुमारास निफाड तालुक्यातील नांदूर माध्यमेश्वर, चापडगाव, मांजरे, शिंगवे या गावात जोरदार पाऊस झालेला आहे. या पावसामुळे शेतात पाणीच पाणी साठलेलं आहे. दुपारनंतर पडणाऱ्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना मात्र फटका बसण्याची भीती आहे.